नमस्कार सगळ्यांना. आणि चला तुम्हाला दाखवते मी शिवरात्रीतून मी काय काय खरेदी केली आहे परवा दिवशी. तर काल काय व्हिडिओ मी केला नाही होता, काल आपला शिवरात्रीचाच व्हिडिओ टाकला होता. इथं पीठ मळून ठेवले, वांग्याची भाजी करायला लागली मी आणि शेंगदाणा भाजायला लागले. इथं सगळं कुटून ठेवले, वांगी पण इकडं चिरून पाण्यात घालून ठेवलेत या. आणि तुम्हाला पहिली गोष्ट दाखवते मी, मी शिवरात्रीतनं काय आणलंय. वाचतंय काय बघा, चिमटा आणलाय चिमटा. पापड बिपड असं तळायला लागलं की ती म्हणजे भाजायचा म्हणलं तळायचं म्हणलं असं तेलातनं बाहेर काढायचं म्हणलं तरी बिहानी येतंय काढाय आज्यात मस्तपैकी. म्हणून पहिला चिमटा खरेदी केला मी. अजून दुसरी वस्तू अजून दाखवते बरं का, बायकांना याडच ती. दुसरी गोष्ट म्हणजे ही चाळण खरेदी केली मी, चहाची गाळणी, गाळणी म्हणतात ह्याला. तर ही खरेदी केली दुसरी गोष्ट. आता तिसरी गोष्ट दाखवते. हो ती द्यावा इकडं चमचा. तिसरी गोष्ट म्हणजे ही चहा पावडर ठेवायला छोटीशी बरणी आणली मी, अशी प्लॅस्टिकची. गेल्या वर्षीची लय खराब झाली, म्हणलं दरवर्षी चहाची बरणी आपलं बदलत राहावं, ती पण द्या. आणि ही आणले पाट खाजवायला. उन्हाळ्यात काय होते मणक्याच्या मध्ये, उन्हाळ्यात काय होते माहिती आहे का, म्हणजे असं मणक्याला आहे ना मधी मणक्याला असा घाम येतो, घाम. मग ते घाम आला ना असं खाजवायला लागतं ही सगळं, मग असं हात पुरत नाहीत पाठीमागं. मग ही पहिला हात घेतला मी, हो का हातासारखा सेम हात आहे, हो का सेम हात आहे. आणि माझ्या आईनं पण लय मला काय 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 पाठवलंय, ती पण तुम्हाला दाखवायचे मला. आणि ह्याच व्हिडिओ दाखवणार आहे मी तुम्हाला आईनं माझ्या काय दिलंय मला ती. आणि ही पण पळी आणली, पळी आहे बरं काही, पळीचाच आकार आहे, एवढं आणलंय. आणि <laughs> माईचं पप्पा लागल्यात माझ्याजवळ सगळं ठेवायला. तर पहिल्या दिवशी ज्या दिवशी गेले ना त्या दिवशी काही घेता आलं नाही, दुसऱ्या दिवशी मग माही आणि तिचं पप्पा परत गेलं होतं अजून. तर कारण गर्दी होती पहिल्या दिवशी लई, मग ही बॉल घेतला दुसऱ्या दिवशी गेल्यावर. आणि पहिल्या दिवशी गेल्यावर काही भांड्याचा सेट घेतला होता माहीला प्लॅस्टिकच्या, आणि असलाच अजून एक सेट घेतला होता आमच्या मामाच्या नातीसाठी, छोट्या चुटकीसाठी. गावाकडे बघितली असेल तुम्ही तिला व्हिडिओमध्ये. तर तिच्यासाठी एक घेतला होता आणि माहीसाठी एक घेतला होता सेट. मग झालं एवढंच होतं. आणि माहीला बघा ही एक घेतलंय त्यांनी काल जाऊन, याला काय म्हणतात मला माहीत नाही ह्याला. ती म्हणली ह्यानी डोळं तीक्ष्ण होत्यात, म्हणली ही घ्या म्हणली मला, मग ती घेतलं या. आणि त्याच्यातलं बारक्याचा तर काय खेळ खंडोबा केलाय दाखवते तुम्हाला आता. सगळं माया मांडीवरच आहे. शेंगदाणा हलवत हलवत व्हिडिओ बनवते बरं का मी. आणि ही एक घेतलंय, तुम्हाला दाखवते आता.
हो का, ह्याच्या बारक्याचं तर काय केलंय हो का, सगळं तुकडंच असलंच असतं आमच्याकडं खेळणं. म्हणजे ती म्हणली ह्याला जर खोलायचं जर झालं तर, आणि ही एक घेतलंय बुद्धिबळ खेळायला तिनं त्या दिवशी तिच्या पप्पाबरोबर जाऊन आणलं एवढं सगळं तिनं आहे ना. बाकी मग बाकी नाही काय घेतलं मग तिनं. मी अजून दाखवते की दोन मिनटं. ही गोडं बिडं आहेत ह्यातलं मला बी काही कळत नाही बरं का, पण ती शाळेत खेळली होती वाटतं, तेव्हा सर म्हणत होतं की तिच्या मॅडम म्हणल्या ज्ञानेश्वरीला चांगलं येतं या म्हणून, म्हणून ती म्हणली मला हे असलं मला म्हणली येतंय म्हणली ती खेळायला. ह्याचं तर हेच झालं या. अजून दाखवते थांबा दोन मिनटं आता. तर आईनं काय दिलंय बघा, आईनं दिल्यात डाळीचं लाडू करून हो का माहीसाठी, कारण माहीला आवडत्यात लाडू म्हणून माहीसाठी डाळ दळून आणली आणि लाडू केलं तिनं आदल्या दिवशी माहीसाठी, आणि माहीसाठी लाडू करून दिल्यात. माहीला लई आवडत्यात डाळीचा लाडू म्हणून तिला लाडू करून दिल्यात माहीला. आई ती आईच असते शेवटी. आणि काय म्हणतात की मुलीला आई आहे तोपर्यंतच माहेर असतं, आईचा जीव राहत नाही जोपर्यंत आई आहे तोपर्यंत माहेरावरून पिशवीसुद्धा रिकामी येत नाही लेकीची. आणि तसंच असतंय, कोण आलं तर ती आहे आई आहे ना ही करते म्हणजे काय पण देते तिला म्हणजे जी वाटेल ती. आणि हो का माझ्या आईनं ज्वारी दिली बघा हो का एवढी सगळी, एवढी एक म्हणजे दोन पायल्या ज्वारी आहे, दोन पायल्या तरी ही वीस एक किलो तरी सहज असेल ही ज्वारी बघा. डबा माझा वीस किलोचा आहे, वीस किलो ज्वारी सहज असेल. आणि सांडगं पण दिल्यात बनवून आईनं हो का, एवढं सांडगं दिल्यात बनवून आईनं. माहीला सांडगं आवडतात म्हणून सांडगं दिल्यात, ज्वारी दिली आणि लाडू दिल्यात करून. अजून तुम्हाला सांगते मसाला दिलाय, मसाला तर सारखा देते दरवेळेला, उली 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 सारखा देते, तिचं सारखं चालू असतंय मसाल्याचं. तर अगं हाय म्हणलं तरी मसाला देते हो का, मसाला दिलाय एवढा मसाला दिलाय अजून. वास बघा कसला भारी येतोय मसाल्याचा, लय छान केलाय मसाला तिनं. आणि तरी पण मसाला दिलाय, हाय म्हणलं मला मसाला. तिने पहिली भरणी दिलेली मला एक किलोची, तर ती भरणी तशीच आहे. उज्ज्वला ताईंनी दिलेला तीच मसाला उडवला, तिने दिलेला तसाच राहिला होता. तर मसाला पण दिलाय अजून पण. आय आहे तोवर लेकीच्या लेकीचं म्हणजे हे असतंय हावस मवस सगळं म्हणजे पूर्ण होती, न सांगता गोष्टी येतात आई आहे तोपर्यंत. आईच्या मागं काय नसतं बघा. तर सगळ्याचंच आहे, माझं एकटीचंच नाही, सगळ्याचंच. काय म्हणतात की घरोघरी मातीच्या चुली तेच असतंय, पण आई आहे तोपर्यंत पिशवी काय रिकामी येत नाही.
तर तुम्हाला आणखीन एक दाखवायचं आहे मला. मी ही झाडं घेतल्यात बघा, हो का, इतकी सुंदर गुलाबाची झाडं आहेत ना. मला ही झाडं आहे ना पन्नास रुपयाला एक मिळालं ही झाड मला. आता स्वस्त मिळालं का महाग मिळालं काय माहीत नाही, पण हो का ही झाड पण मला मिळालं बघा पन्नास रुपयाला एक. तर अशी दोन झाडं घेतलेत मी, इथं ठेवले ते. माहीच्याला लवलीला तर तुम्ही बघितलंच असेल पहिलीच. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माहीसाठी हा बेल्ट आणि हे गळ्यातलं एवढं दोन घेतलंय. आणि माहीसाठी हो का ही कॅपसुद्धा घेतली आहे उन्हाळ्याची माहीला. तर तुम्ही म्हणताल आता कोमल तू तुझ्यासाठी काय घेतलं, तर माझ्यासाठीही काही घेतलं. चिमटा, चमचे, चहा पावडरला डबा, हे असलं अमकं तमकं हे असलं घेतलं मी माझ्यासाठी. माझ्यासाठी काय घेणार, <laughs> काय घ्यासारखंच नव्हतं माझ्यासाठी. मला बांगड्या म्हणावं तर हो का मी गोट घालते, कारण बांगड्या माझ्या हाताखाली असं सरकायला गेले की रुतते ते. आणि ताराच्या बांगड्या उन्हाळ्याच्या गरम होत्यात, म्हणजे असं घाम आलं की ह्याला ही होते, असं कण्या कण्या येते ते हाताला, उतते ते त्या बांगड्या ताराच्या. त्यामुळे ताराच्या बांगड्या काय घेऊ शकत नाही. आणि गोट घ्यावं तर गोट घ्यायच्या ज्या ठिकाणी आहे ना मरणाची गर्दी होती त्या ठिकाणी, त्यामुळं काहीच घेतलं नाही. म्हणलं नकोच आपल्याला काय घ्यायला. असं म्हणजे मध्ये आधी चान्स आला तर मी घेत असते. त्यामुळं मग मी आज यात्रेत काय माझ्यासाठी खरेदी केली नाही. जी काही खरेदी केली ती माहीसाठी आणि माझ्या किचनसाठीच केली खरेदी थोडीशी. अजून भरणी घेतली मी वीस रुपयाला भरणी, वीस रुपयाला एक भरणी आहे. किती छान भरणी आहे, तुम्हाला दाखवते थांबा. हो का ह्या भरण्या, ह्या भरण्या वीस रुपयाला एक भरणी, एवढी निबार दणकट आहे भरणी, वीस रुपयाला एक. मला तर लय भारी वाटलं. आणि ही एक भरणी वीस रुपयालाच एक, आणि ती एक छोटी. माहीला ही अशी बटणं घेतली, कारण की ही अशी बटणं आहे ना त्याच्या केसात रुतायला लागली, असं जुट्टा बांधला की ही एक बटणं घेतली. आणि हा एक क्लिप घेतला तिलाच. अशी केस आपली धुतली बितली तर पाठीमागं सोडवायला रिकामी. मी तर काय केस गळती झाल्यापासून मी केस अजिबात रिकामी सोडना झाले. आणि काय कार्यक्रम हे असला तर हे पिना वीस रुपयाच्या पिना, म्हणजे सगळं वीस वीस रुपयालाच भेटलं हे, त्यामुळं मग घेतलं. आणि हा व्हिडिओ काढायसाठी मी अख्ख्या घरभर फिरले बघा, अख्ख्या घरात हिंडले ह्या व्हिडिओसाठी मी. तुम्हाला दाखवते अजून मी दोन वस्तू घेतल्यात अजून, त्या राहिल्या दाखवायच्या, परत व्हिडिओ संपल्यावर दाखवून काय उपयोग नाही. ही मला नीट ठेवू द्या आधी सगळं. तर ह्या पण वस्तू माझ्या संसार उपयोगीच आहे त्या. लाकडी उलात नाही, काल धुवून काढले, ह्याचा सगळा कलर गेलाय बघा. आता ह्याला काय करू मला सांगा, का असंच राहू दे, ह्याला धुतलंय मी स्वच्छ. आणि दुसरं म्हणजे आजारी असल्यावर माही सफरचंद कापायचा लय प्रॉब्लेम येतोय सारखाच, आणि तुकडं होतंय आणि ती मधलं बिया निघत नाही तर मग त्यासाठी हो का ही घेतलंय मी. ह्यानी ना सफरचंद कापून पण बघितलंय, लय भारी निघतंय सफरचंद ह्यानं सगळं म्हणजे कट होऊन भारी निघतंय. कुणाला घ्यायचं असेल तर घ्या, नाहीतर लय जणांनी घेतलं पण असेल. चांगलं आहे बघा हे, दणकट मिळाले मला हे पण, आणि हे उलातनं पण छान मिळाले.
म्हणजे बघा मी एवढ्या वस्तू तर घेतलेल्या आता, एवढ्या सगळ्या एवढंच आणलं मी माझ्यासाठी. नटायला नाही काय आणलं तसलं, मला नाही शॉक नटायचा. आणि मग काय नाही, लगेच माघारी आलो यात्रेतून आम्ही, कारण परत परत गर्दी व्हायला लागली, व्हीलचेअर पण लवकर चला ना, मग परत घरी आलो निघून. तर चला बाय सगळ्यांना. व्हिडिओ कसा वाटला माझा? घरभर फिरून तुम्हाला सगळी यात्रा दाखवली मी. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका नवीन कोण असाल तर, कारण सबस्क्रायबर कमी होत चालल्यात आहे माझे. तर बाय सगळ्यांना.